I believe in healings. जेव्हा मी मधल्या काळात एक छोटी सुट्टी घेतली तेव्हा मी रेकी शिकले.
हं. ओ.
प्रसाद नावाचा माझा गुरु आहे, त्याच्याकडे मी अ, रेकीच्या लेवल्स शिकले, त्याची वर्कशॉप्स अटेंड केली आणि सायलेंट healing वर्कशॉप्स असतात, मला खूप मजा येते.
हं, हं. ओके.
आणि अ, तोपर्यंत काही रेकीशी माझा काही संबंध नव्हता.
संबंध.
म्हणजे जी गोष्ट तुमच्या आयुष्यात घडायची असते ना तेव्हा घडते.
हं.
अ, मी येऊ कशी तशी मी नांदायला अ, चं शूटिंग संपवलं. मी म्हटलं आता सुट्टी घेणार, आता काही काम नाही करणार. मग मला अ, सुचित्राताईचा लक्षचे तेव्हा न्यू नवे लक्ष चालू होतं.
हो, हो, हो.
ती म्हणाली एक स्पेशल सिरीज आहे, तर दोन एपिसोड का तीन एपिसोड तू करशील का प्लीज. तर मी म्हटलं हो हो करेन ना. आता लक्षनी माझी एक अ, वेगळी अ, जर्नी सुरू झाली होती.
हो, हो. इमेज. हो.
सो आम्ही अ, लक्षच्या शूटिंगला गेले, तिकडे एक कलाकार आहे. तर अ, पहिले दोन तीन दिवस आम्ही बोललोही नाही, कामाशी काम. आणि नंतर तर तिसऱ्या अगदी शेवटचा दिवस होता तेव्हा तो म्हणाला की आप, मैं तो अमराठी कलाकार आहे. तर त्यांनी मला सांगितलं की अ, आप रेकी पे बिलीव करती है क्या? म्हटलं की अ, हां, म्हणजे मला माहिती नाही म्हटलं. मग तो मला त्या तेव्हा इतका दिवसभरात इतक्या गप्पा झाल्या. त्यांनी मला सांगितलं की आता आता लगेच वर्कशॉप आहे.
सांगायला.
म्हणजे नशिबाने बघ ना, म्हणजे as if it was planned.
Yes.
चार दिवसांनी त्याच्या गुरुचं म्हणजे प्रसाद अ, चं वर्कशॉप होतं रेकी लेवल वनचं. तर तर तो म्हणाला की बहुतेक मी बोलतो सरांशी.
ओके. हं.
आणि अ, त्या वर्कशॉपमध्ये मी ॲडमिशन घेतली पण चार दिवसात. माझं रेकी वन झालं, रेकी वन झालं आणि रेकी टूसाठी सहा सहा महिने थांबावं लागतं, पण दुसऱ्याच महिन्यात त्यांनी रेकी टूचं वर्कशॉप केलं, रेकी टूचं वर्कशॉप केलं, मग आणखीन एक वर्कशॉप केलं, सायलेंट healing केलं, मग दहा दिवसांचं बेळगावला एक healing वर्कशॉप केलं.
लक्ष निमित्त होतं. वॉव!
सो मला असं वाटतं की जेव्हा तुम्हाला मनापासून करायची इच्छा असते किंवा तुम्हाला युनिव्हर्सला माहिती असते की तुम्हाला आत्ता ह्याची गरज आहे, तर ते तुमच्यासाठी प्लॅन करतात.
हं, हं, हं. गरज आहे. Healing म्हणजे तुझ्यासाठी काय? मला जाणून घ्यायला आवडेल. तू म्हणालीस सायलेंट healing किंवा बेळगावला गेलीस, म्हणजे एक्झॅक्टली healing तू काय अनुभव घेतलास?
आपल्या बॉडीमध्ये खरकटं असतं ना,
<chuckles>
खरकटं ते काढून टाकायचं.
ओके, ओके.
म्हणजे की कुठल्याही फॉर्ममध्ये असतं ना ते. म्हणजे अ, भले आपण शिळ्या पोळीचा चुरा करून दुसऱ्या दिवशी ती खातो, पण ती संपवतो ना पोळी काहीतरी करून, किंवा पोळीचे लाडू वळतो आणि ती खातो.
हो, हो, हो. बरोबर, बरोबर.
तर आपल्याकडे अंगात जे काही खरकट आहे त्याचं काय करायचं नक्की? काही काही खरकटी आपण एका वेगळ्या गोष्टीत वापरतो आणि मग ती एनर्जी दुसऱ्या ठिकाणी चॅनलाइज करून त्याचा एक वेगळा अम, परिणाम होतो.
हं, हं.
किंवा काही गोष्टींची गरजच नसते आपल्या शरीराला, तर हळूहळू ते शोधायच्या आणि हळूहळू त्यांना let go करायचं.
बरोबर. Let go.
Let go करायला शिकले मी या सगळ्या प्रोसेसमध्ये.
Okay.
मी खूप धरून ठेवायच्या गोष्टी, कोण काही बोललं ना की मनाला लागायचं आणि त्याच्यावरती मी सतत चर्वण करत राहायचे, नोईंगली, अननोईंगली आणि Subconscious माइंडमध्ये माझ्या आपलं चालू असायचं.
Okay. Unknowingly, true.
आणि त्यांनी, मी खरंच सांगते हां, दोन वर्षापूर्वीपर्यंत मला हे ओके चलो होत आहे असं काही वाटत नव्हतं, असं वाटत होतं. पण मग माझ्या लक्षात आलं की हे सगळं माझी बॉडी सांगते की हे मला नको आहे आणि मी ते ऐकत नाही आहे.
हं.
मग माझं पोट दुखायला लागतं, हे मला नको आहे.
हं.
मग काय होतं, माझा घसा दुखायला लागतो, हे मला नको आहे.
हं. हं.
मग काय होतं, मला डायरेक्ट एंडोमेट्रियोसिसच होतो.
So your body is telling you, giving you signals की मला हे आत्ता नको आहे आणि तुम्ही त्यावेळी त्या क्षणी जर बॉडीचं ऐकून त्याच्यावरती काम करायला सुरुवात नाही केली तर बॉडी will retaliate.
Yes. हं.
आणि काय कुठल्या पद्धतीने बॉडी रिटॅलिएट करणार की तिचा राग ती आजारपणातनं दाखवणार.
आजारपण. बरोबर.
आणि मग हळूहळू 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 अशा गोष्टी मला जाणवायला लागल्या आणि मी ठरवलं की
बस.
माझी माणसं आहेत ना, ती मी मला हव पूर्वी ना मी पीपल प्लीजिंग करायचे असं मला वाटतं की जाऊ दे ना हिला वाईट वाटून, जाऊ दे ना हिला वाईट वाटू नये, आणि म्हणून मनात ठेवायचं. आणि मनात जेव्हा ठेवतो ना तेव्हा आपण आपल्याला एखादी गोष्ट मनाविरुद्ध करायला लागते, मग त्याचा त्रास होतो. कधी कधी मनाविरुद्ध करायचं नसतं म्हणून आपण ना एक बारीक खोटं बोलतो की नाही गं आज मी नाही येऊ शकत, मला बरं नाही आहे.
हं.
बरं नाही मग दुसरीकडे गेलेली असतेस तू, कळलं तुला? तर हे पण माझ्या बाबतीत झालेलं आहे. पण मी म्हटलं की ठीक आहे, मला आत्ता नको आहे हे मी सांगितलं, समोरच्याला फार तर फार तर काय होईल, वाईट वाटेल, It's okay.
बरोबर. हर्ट होईल.
समोरच्याला हर्ट होईल म्हणून मी मला स्वतःच्या बॉडीला हर्ट करून घेऊ. मी त्या दुसऱ्या माणसाला सांगितलं असं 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 आहे, मला खरंच त्रास, पण मी खरं बोलले ना, मी माझ्या मनातलं सांगितलं ना, तर माणसाला माझ्यावर विश्वास जास्त बसेल. So I started dealing with my body in that way.
हं, हं.
आणि I think things change यार, things moved.
Changed.